शेतकरी मित्रांनो नमस्कार. पेरू एक बऱ्याच आवडीच्या लोकांचं फळ झालेलं आहे आणि मार्केटमध्ये खूप चांगले चांगले पेरू पण आपल्याला दिसतात. पण पेरूमध्ये जसं की तुम्ही टायटल वाचलेलं आहे की बाबा पेरूमध्ये कुठला पेरू लावायचा, खरंच पेरू शेती तोट्यात आहे का, खरंच पेरूच्या लावणी जास्त आहेत का, किंवा मार्केटमध्ये उठाव होत नाही का. बऱ्याच ठिकाणी तुम्ही असे व्हिडिओ बघितले की बाबा पेरू टाकून दिलेला आहे, खरंच पेरू परवडतं का, किंवा कुठला पेरू परवडायचा, किंवा पेरूचं भविष्य काय आहे, ह्या बऱ्याच थोड्या टेक्निकल गोष्टीबद्दल मला आज चर्चा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि Borgave_Technology हे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, टेक्निकल थोड्या काही गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या आहेत. आता हा आज आपण एका पेरूच्या प्लॉटवर आलेला आहे, तर हा VNR आहे आणि ह्याच्या आधी तुम्ही जुने व्हिडिओ बघितला तर आपल्या घरी सुद्धा तैवान पिंक होता, रेग्युलर तैवान व्हाईट पण होता आपल्याकडं, बऱ्याच थाई व्हरायटी पण आपण ट्राय केल्या होता आणि पेरू बाबतीत जुने पण काही व्हिडिओ आपण टाकले होते. आता पेरूचं सायन्स काय आहे, थोडीफार निगेटिव्हिटी किंवा मार्केटबद्दल थोडंफार आपण अभ्यास करायला गेलो शेतकरी मित्रांनो, तर एक चांगली गोष्ट झालेली आहे की बाबा मधल्या काळामध्ये जसं पेरू मार्केटमध्ये यायला तसं लावणाऱ्यांची संख्या पण वाढली आणि त्या प्रमाणात व्यापाऱ्यांची संख्या पण वाढली आणि एव्हरी तेवरी म्हणजे बाबा मार्केटमध्ये व्यापारी वाढल्यामुळं मार्केटमध्ये पेरूचा उठाव पण चांगल्या पद्धतीनं व्हायला लागला. तसं बघायला गेलं तर सुरुवातीला सरदार व्हरायटी खूप चांगली होती, लोकांना आवडायची, खात होती लोकं. मग त्यामध्ये त्या काळात तुम्ही बघितलं असेल की त्यामध्ये पिंक कलर किंवा आतून लाल कलरचा पेरू आपल्याला आवडायचा. त्यानंतर वेगवेगळ्या शेपची पेरू मार्केटमध्ये आले. त्यानंतर एक मला वाटतं सर्वसाधारणपणे 10 ते 15 वर्षापूर्वी जी विलास नावाची व्हरायटी मार्केटमध्ये आली. अतिशय चांगली एकरी 20-25 टन उत्पादन देणारी व्हरायटी आली मार्केटमध्ये, लोकांना आवडायला लागली व्हरायटी, लोक चांगल्या चवीनं खायला लागली. एका किलोमध्ये 4-5 पेरू पण बसायला लागले, लोकांना त्याचं हे पण चांगलं व्हायला आणि किपिंग क्वालिटी पण चांगली होती. तर जसजसं जी विलासचं मार्केट झालं त्यामुळे अजून पेरूमध्ये खूप चांगली क्रांती होत गेली. पण खरी क्रांती VNRनं आणली की बाबा VNRने एक स्ट्रॉंग रिसर्च केला पेरूमध्ये आणि महत्त्वाचं की एक चांगल्या पद्धतीचं कलमी रोपं पेरूची त्यांनी द्यायला लागले. आणि त्यानंतर आता आज माझ्या हातात तुम्ही बघत असाल की असा हा पेरू VNRचा इतका सुंदर पेरू येतो आणि लोक पण शेतकरी आपले हुशार झाले, टेक्निकल बाबा फोमिंग करायला लागले. आता माझ्या मागं बघत असेल तुम्ही की अशा पद्धतीनं फोम करायला लागले. फोम केल्यामुळं पेरूचे शायनिंग क्वालिटी हे सगळं दिसायला लागलं आपल्याला, त्यामुळे बघितल्या बघितल्या खायला पाहिजे हे लोकांच्या मनामध्ये आलं. आणि जसं कोरोना आपला गेलेला आहे तर त्यानंतर बाबा लोक पेरूकडे वळायला लागली की बाबा म्हणजे पेरू खाल्लं पाहिजे आणि पेरूचे सायंटिफिकदृष्ट्या खूप सारे फायदे पण आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर बरीच लोक पेरूमध्ये उतरले, लावले पण, पण जेवढी लोक सक्सेसफुल झालेले आहेत त्याच्यापेक्षा डबल तिबल लोक अनसक्सेसफुल झाले आणि अनसक्सेसफुल लोक चिडीला जातात आणि निगेटिव्हिटी खूप मार्केटमध्ये पसरवायला चालू करतात. आणि त्यात सोशल मीडिया आहेच आपल्याला, म्हणजे सोशल मीडियावर तुम्ही बघत असशील की बाबा ज्याला काय जमत नाही आणि ज्याच्याकडे भरपूर वेळ आहे तर तो सोशल मीडियावर मग कमेंट करत बसतो, निगेटिव्ह कमेंट, की पेरू परवडतच नाही, पेरू टाकून दिला, हे असं झालं, ते तसं झालं. आता माझ्यासारखे खूप चांगले काम करणारे पण लोक आहेत, कन्सल्टंट खूप चांगले चांगले काम करतात, त्यांना नावं ठेवायचं, ते काय सांगतात असं तसं, असं काय नाही. आपण समजून घ्यायचं, आपल्याला कुणाचं पटतंय त्यांचं ऐकायचं आहे, करू वाटलं करायचं आहे, चॉईस प्रत्येकाकडे आहे ना. पण सांगणारेच कमी झाले तर मग प्रगती कशी होणार ना आपल्याला. तर चांगलं सांगणाऱ्यांचं चांगलं ऐकलं पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. तर पेरूमध्ये शेतकरी मित्रांनो तोट्यात का गेली लोक, तर तोट्यात का गेली की बाबा कॅल्क्युलेशन्स नसणं पहिली महत्त्वाची गोष्ट, योग्य टायमिंग बहार चुकीचा धरणं, बहार धरल्यानंतर पण मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे ह्याचं बॅगिंग करणं असू दे, छाटणी करणं असू दे, ह्याला फर्टिगेशन देणं असू दे, मधलं तण व्यवस्थापन असू दे, किंवा की बाबा ओव्हरऑल की कुठला रोग यायला काय बघणं, बाकी सगळ्या गोष्टी ऑब्झर्वेशन्समध्ये ठेवणे, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर करणं हे खूप गरजेचं आहे. मग तुमचा माल क्वालिटी असला की तुमच्या बांधावरनं व्यापारी हलणार नाहीत, हे मी तुम्हाला लिहून देतो. तुमच्या जर का मालामध्ये क्वालिटी असली, तुमचं प्रोडक्शनमध्ये ताकद असली चांगली, तर तुमच्याकडे व्यापाऱ्यांची लाईन लागेल अक्षरशः. पण ती गोष्ट आपल्याकडे पाहिजे, ती गोष्ट घडत नाही आहे. आता ह्या तर सगळ्या गोष्टी तुम्हाला पण माहिती आहेत, मी काय वेगळं काय सांगत नाही आहे. पण आता महत्त्वाची गोष्ट आपल्याला काय करायचं आहे बाबा, की या व्हिडिओच्या माध्यमातून मला काय सांगायचं शेतकरी मित्रांनो, की पेरू लावत असताना कुठला व्हरायटी लावलं पाहिजे. अतिशय महत्त्वाचं टेक्निकल गोष्ट आहेत, मी तुम्हाला सांगतो. पेरूमध्ये आता तसं बघायला गेलं तर जो जी विला सेगमेंट होता तो तर काय जास्त चालत नाही आहे. आता मार्केटमध्ये दोनच सेगमेंट चालतात, एक तर VNR किंवा तैवान पिंक किंवा तैवान व्हाईट, तुम्ही कुठलं लावणार आहे त्यातलं बऱ्यापैकी चॉईस जे करणार आहे, किंवा तैवान सेगमेंट एक म्हणून आणि एक VNR segment म्हणून आपण. तर ह्या दोन्हीमध्ये काय डिफरन्स आहेत पहिला हे बघायचं आहे आपल्याला, आणि ह्या डिफरन्सच्या माध्यमातून तुम्ही चॉईस करायचं आहे की तुम्हाला कुठलं लावायचं आहे. VNR शेतकरी मित्रांनो, VNR ही रोपं शेतकरी मित्रांनो पूर्ण कलमी रोपं येतात, त्यामुळं हे रोप तयार करायला बऱ्यापैकी त्यांना एक वर्ष जातं. म्हणजे ते रोप तयार करणं, कलम करणं, ते कलम हळूहळू त्याचा विकास होणं त्या कलमाचा, आणि ते कलम सक्सेसफुल होणं आणि ती रोपं आपल्याला मिळणं, त्यामुळे बऱ्यापैकी त्यामध्ये एक वर्ष जातात. VNR ही एकमेव नर्सरी आहे आता आपल्या भारतामध्ये तर जी कलमी रोपं तयार करून देणार आहेत, त्यामुळे ह्याची रोपं आपल्याला वेटिंग पिरियड जास्त आहे. म्हणजे एकच कंपनी आहे भारतामध्ये, तेच तेवढं रोपं तयार करतात, त्याच्यामुळं वेटिंग पिरियड हा खूप मोठा आहे, त्यामुळे लवकर त्यांच्याकडे नंबर लावावा लागतो, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्या पुढे बघायला गेलो आपण तर VNRच्या एका रोपाची किंमत बऱ्यापैकी आज 200 रुपये आहे शेतकरी मित्रांनो. आणि VNRचं अंतर हे बऱ्यापैकी दोन ओळीतलं अंतर 12 फूट आहे आणि दोन रोपातलं अंतर बऱ्यापैकी 8 फूट आहे. तर ह्या हिशोब जर का केला आपण तर एक एकरमध्ये 450 रोपं आपली VNRची बसतात.
मग समजा आता आपण 450 रोपं ह्या 1 एकरमध्ये बसवली VNRची, पण हे झाड डेव्हलप व्हायला, कारण का कलमी झाड आहे त्याचं हा इथंपर्यंत कलम असतो आपला बऱ्यापैकी आणि त्याच्या पुढे ते हळूहळू वाढत असतं, तर त्याला त्याच्या कलेनं आपल्याला वाढवत न्यावं लागतं. म्हणजे ॲक्च्युली रिअलमध्ये जो आपल्याला हाय प्रॉफिट उत्पादन जिथनं निघणार आहे, जे कॅल्क्युलेशन लोक धरतात की बाबा एकरी मी वर्षभरात 20 टन पेरू काढलो किंवा 16 महिन्याच्या रोटेशनमध्ये बऱ्यापैकी लोकांच्या डोक्यात काय बसलेलं आहे की बाबा 5 महिन्यात पेरू येऊन जातं, परत मी 5 महिन्यात घेतो, पण तसं नसतं. ते रोटेशन आपल्याला 8 महिन्याचं पकडावं लागतं, सगळी बाकी सगळी कामाचं धोरण बघून. जर का आपण 8 महिन्याचं रोटेशन पकडलो तर 16 महिन्यामध्ये आपल्याला 2 पिकं मिळतात. तर जो काही 8 महिन्याचा सर्कल आहे आपला, जो 8 महिन्याचा जो राऊंड फिरवायचा आहे आपल्याला, तर तो स्ट्रॉंगली फिरणार कधी आहे तुमचा, की ज्या वेळेला पूर्ण झाड डेव्हलप होणार आहे. आता माझ्या मागं हा आपला बाग बघता, हा 2 वर्षाचा बाग आहे. ह्याच्या पुढं हळूहळू ते बाग डेव्हलप होऊन तुमचं स्ट्रॉंग व्हायला हा वेळ जातो, कारण का कलम असल्यामुळं वरचा घेरा तुमचा जास्त जे माल देणार आहे तो घेरा मेंटेन व्हायला वेळ जातो 3 वर्ष. आणि दुसरं महत्त्वाचं, अंतर कमी, रोपं जास्त बसली, त्यामुळे पहिले 3 वर्ष तर तुम्हाला उत्पादन एकदम कमी यायले आणि 3 वर्षानंतर पण उत्पादन डायरेक्ट 20 टनाला नाही जाणार तुमचं, 12 टन, 13 टन, 15 टन, 16 टन असं स्लो मोशनमध्ये तुमचं वाढत जाईल. पण एक 3-4 वर्षानंतर तो 20 टनापर्यंत पण आपला पोचू शकतोय, पण ते तेवढं मॅनेजमेंट पण आपल्याला करणं गरजेचं आहे. खर्च जर का बघायला गेला, खर्चाची बाजू, तर बऱ्यापैकी फोम आहे तुमचं, हे बॅगिंग आहे किंवा इतर ऑपरेशन, खतं, हे ते हे ह्या सगळ्याचा विषय केला तर सर्वसाधारणपणे एक 15 ते 20 रुपयेपर्यंत आपल्याला पर किलोला कॉस्टिंग जातं आपल्याला बऱ्यापैकी, फोमिंग आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी जर का विचार केला तर आपण. आणि मिळणारा मार्केटला रेट हा बऱ्यापैकी काही म्हणतात की 100 रुपये किलो, 200 रुपये किलो, पण ऑन अन ॲव्हरेज एक 40-50 रुपये किलो जर का विचार केला आपण तर हा मार्केटमध्ये मिळणारा हा रेट आहे. आता बाकी कॅल्क्युलेशन तुम्ही घाला त्यामध्ये. दुसरं महत्त्वाचं की जर का आपण तोच तैवानचं जर का बघायला गेलो आपण तर तैवानची रोपं ही सहज पद्धतीने मिळू शकतात, कारण का तैवान इथं गुट्टी बांधून रोपं तयार केली जातात किंवा दाब कलम करून रोपं तयार करू शकतात किंवा वेगवेगळे त्याचे मेथड आहेत. त्यामुळे तैवानची रोपं सहज अवेलेबल आहेत. 25 रुपये, 30 रुपयेपासून 50-60 रुपयाला पण काही लोक तैवानची रोपं देतात. त्यामुळे तैवान रोपं मिळायचं काय एवढं अवघड नाही आहे. दुसरं महत्त्वाचं, तैवानची अंतर म्हणजे 2 ओळीतलं अंतर 8 फूट आहे आणि 2 रोपातलं अंतर 5 फूट आहे. जर का असं विचार केलो तर 1 एकरमध्ये तैवानचे आपले 1000 रोपं बसतात. जर का तुमची मग 1000 रोपं बसली असली तर शेतकरी मित्रांनो त्याची फुटवा आणि हे, कारण का ते दाब कलम असल्यामुळे त्याला तळातनं फुटवा मिळू शकतो आपल्याला, पाहिजे तसं त्याचा फुटवा घेऊ शकतो, पाहिजे तसं त्याचा बंच घेर ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे तसं त्याचं डेव्हलपमेंट होऊ शकतं.
दुसरं महत्त्वाचं, तैवान तुमचं पहिल्या वर्षी उत्पादन चालू झालं, दुसऱ्या वर्षी तैवानचे आपल्याला एकरी 20 टन 100% तुम्हाला उत्पादन मिळू शकतं. निदान 15-20 टन तर डोळं झाकून तुम्हाला उत्पादन हे मिळणारच मिळणार आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत शेतकरी मित्रांनो, तैवान आणि हे अंतर, रोपाची किंमत आणि उत्पादन कधी चालू होणार आणि काय मिळणार आहे, ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. पण महत्त्वाची गोष्ट काय आहे शेतकरी मित्रांनो, की तैवानची क्वालिटी आणि VNRची क्वालिटी ह्यामध्ये 19-20 नाही, जमीन आसमानचा फरक आहे शेतकरी मित्रांनो. मी वैयक्तिक मला जर घरी खायचं असलं तर 100% मी VNRच चॉईस करणार. कुठल्या व्हरायटीला नावं ठेवतोय किंवा काय ह्याचा काही संबंध नाही आहे शेतकरी मित्रांनो. VNR लावणाऱ्यांची संख्या खरंच कमी आहे, कारण का हे सगळं 3 वर्षाची सायकल आहे सगळं VNRचा जर का विचार केला तर आपण. आणि तैवानचं बघायला गेलो तर लावणाऱ्यांची संख्या पण जास्त आहे आणि तेवढं उत्पादन पण जास्त येते. आता समजा जो मार्केटमध्ये मेसेज फिरतोय की बाबा पेरूच्या लागणी जास्त झालेल्या आहेत, मार्केटमध्ये जास्त पेरू झालेला आहे, तर अशी ज्या वेळेला सिच्युएशन येणार आहे त्यावेळेला नक्की तुमच्या ह्या VNRच्या पेरूला मागणी जास्त असणार आहे. कारण का ह्याची क्वालिटीच ती असत्या, ह्याची चकाकी, शायनिंग आणि टेस्ट ही VNR म्हणजे VNRच आहे. आणि आजकाल लोक सगळी हुशार झाले आहेत शेतकरी मित्रांनो, की टेस्ट बघते कळते, क्वालिटी बघते लोकांना, कट करून बघतात. आणि ह्याच्या पुढे जर का चांगली गोष्ट मला तुम्हाला सांगायची असली तर ज्या वेळेला एक्सपोर्टची वेळ येईल किंवा ज्या वेळेला मार्केटमध्ये उठाव होईल किंवा मार्केटमध्ये ठेवला जाईल किंवा बसून विकणारा व्यापारी आहे तर तो ज्या वेळेला कट करून विकणार आहे तर किंवा तो ज्या वेळेला त्याच्या स्टॉलला ठेवणार आहे तर हा माल 3-4 दिवस तुम्ही तिथं ठेवला म्हणजे इथनं ट्रान्सपोर्टेशन धरून म्हणजे 5-6 दिवस तर ह्या मालाला काहीच होणार नाही शेतकरी मित्रांनो, हा असा सेम राहणार आहे. पण तोच तुमचा तैवानचा माल एवढा फ्रेश, एवढा क्वालिटीबाज आणि एवढा दिसायला देखणा आणि तो राहणार नाहीये. तर हा मेजर प्रॉब्लेम तिथं येतो आपल्याला. तर आपण ठरवायचं आहे कुठलंही वाईट नाही, तैवान पण the best आहे, VNR पण the best आहे. तर ह्या दोन्हीपैकी तुम्ही ठरवायचं आहे कुठलं लावायचं आहे. जुने जे काय आहेत सरदार किंवा जी विलास याकडे न वळलेलं पण कधी पण चांगलं. राहता राहिला मुद्दा की बाबा पेरूची शेती परवडत्या काय नाही. शेतकरी मित्रांनो, परवडणं किंवा ह्या आजकाल कॉम्पिटिशनच्या युगामध्ये एक व्यवसाय म्हणून जर का बघायला गेलो आपण तर शेती ही आपल्याला परवडत्याच. जो कष्ट करतोय प्रामाणिकपणे, आता लोक म्हणतात, आता समजा फॉर एक्झाम्पल आता हॉटेलच्या व्हिडिओचा ट्रेंड खूप चाललेला आहे की बाबा हॉटेल मी रील टाकतो आणि हॉटेल काढतो, किंवा बऱ्याच लोकांचं माझ्या मित्रांचं किंवा आम्ही कधी गोव्याला फिरायला गेलो की वाटतंय आता एक असं सॅक टाकू आपण आणि निवांत किंवा एक पब काढू आणि निवांत बसू. पण शेतकरी मित्रांनो त्यालाही कष्ट आहेत, लक्षात ठेवा, कुठल्याही गोष्टीला कष्ट आहेत, कष्ट खूप करावे लागतात. आणि त्या मनानं जर का आपण तेवढे कष्ट ह्यामध्ये केलो एक कॅल्क्युलेटेड तर खूप चांगलं ह्यातनं उत्पादन मिळतं शेतकरी मित्रांनो. रेट काही वेळेला कमी राहणार, काही वेळेला जास्त राहणार, पण तुमच्या मालाचीच क्वालिटी असली शेतकरी मित्रांनो तर व्यापारी तुमच्याकडे हक्काने येणार. कारण का त्या व्यापाऱ्याकडनं पण जो एंड कस्टमर घेणार आहे तर त्याला क्वालिटी माल पाहिजे. आणि ते जर का चेनमध्ये बसला आपल्या आणि आपण क्वालिटी माल पिकवलो तर शेतकरी मित्रांनो 100% चांगला रेट हा मिळत राहणार आहे.
50-60 रुपयेनं 20 टन आपलं माल गेलं तर 5-10 लाख रुपये आपल्याला होणार आहेत. येणारा खर्च जर का 20 टनाला आपण 15 रुपये धरलो तर 3 लाख रुपयेपर्यंत खर्च गेला आपल्याला. 6-7 लाख रुपये एक एकरमधनं राहू शकतात, राहू शकतात म्हणतोय मी, पण काही नाही जर का बघायला गेलो आपण तर 3 लाख रुपये तर मिनिमम आपल्याला राहू शकतात, 2-3 लाख रुपये. जर का 3 लाख रुपये जर का राहत असले आपल्याला तर शेतकरी मित्रांनो, जेवढा आपण ऊसासाठी कष्ट करतो, जेवढी मेहनत करतो, तेवढी मेहनत तर ह्यामध्ये नाही आहे. फक्त काय आहे, फोमिंग बॅग घालणे, कटिंग करणे, ह्या टेक्निकल गोष्टी तुम्ही एकदा शिकून घेतला. Borgave_technologyचं कायम प्रामाणिक मत आहे, तुम्ही स्वतः शिका, कुणावर डिपेंड राहू नका. नाहीतर छाटणीला लोक येतील, ते पेपर बांधायला लोक येतील, त्यांच्याकडनं करून घेतो, तुम्ही त्या फंद्यात पडू नका. तुमचं तुम्ही शिका, त्यांच्याकडनं करून घ्या, ऑब्झर्वेशनमध्ये ठेवा, तरच आपण सक्सेसफुल होणार आहे. तर हे बऱ्यापैकी एक टेक्निकल माहिती मी दिलोय. मला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला पेरूबद्दल काय माहिती पाहिजे आहे, काय टेक्निकल आपण मदत करू शकतो, ह्या गोष्टी पाहिजे आहेत, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आपण तसे व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला मार्गदर्शन करत राहू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे.